दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
गोकुळ दूध संघाच्या वतीने आमदार सतेज पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या वतीने राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गोकुळचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. तसेच गोकुळ परिवाराच्या वतीने भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गोकुळने रमजान ईद दिनी दूध विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित करून बावीस लाख एकतीस हजार लिटर्स दुधाची विक्रमी दूध विक्री केल्याबद्दल गोकुळचे चेअरमन व सर्व संचालक मंडळ, दूध उत्पादक, ग्राहक, वितरक, दूध संस्था, कर्मचारी, अधिकारी व वाहतूक ठेकेदारांचे आमदार सतेज पाटील यांनी अभिनंदन केले. यावेळी चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नाविद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिडचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, चेतन नरके, संघाचे जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.